पिंपरी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार सुलक्षणा शिलवंत धर यांचा आज पिंपरी विधानसभेतील लांडेवाडी भागात प्रचार दौरा होता. या प्रचार दौऱ्यात मतदारांनी सुलक्षणा शिलवंत धर यांचे जोरदार स्वागत केले. यावेळी त्यांच्या समवेत माजी आमदार गौतम चाबुकस्वार व महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधी सृष्टी असाटी यांनी उमेदवार सुलक्षणा शिलवंत यांच्याशी केलेली बातचीत पाहूया.
नमस्कार, मी सृष्टीसाठी आज आपण पिंपरी विधानसभा मतदारसंघाच्या लांडेवाडी या भागात आले आहोत आणि आज आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार सुलक्षणा शिलवंत धर उभे आहेत. मॅम, काय सांगाल, मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
खरं तर तुम्हाला दिसत असेल की ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे. जनता भ्रष्टाचाराला कंटाळली आहे, दादागिरीला कंटाळली आहे, गुन्हेगारीला कंटाळली आहे आणि वाढत्या दहशतीला कंटाळलेली आहे. त्यामुळे जनतेला कुठेतरी त्यांच्या सुखादुःखात सामील होणारी उमेदवार म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार वाटतात आणि म्हणूनच जनता येणाऱ्या काळात महाविकास आघाडीच्या उमेदवारांसोबत उभी राहील. आता आपण पाहता आमचा हा लांडेवाडीचा भाग आहे, हा स्लम भाग आहे. इथे अनेक मुलं बेरोजगार आहेत, अनेक मुलं इथे व्यसनाच्या आहारी गेलेली आहेत, अनेक महिलांच्या हाताला रोजगार नाही आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपले विद्यमान आमदार हे कधीच यांच्या सुखादुःखात कधीच आलेले नाहीत, यांना कुठल्या बेसिक सुविधा सुद्धा पुरवण्याचं काम त्यांनी केलेलं नाही आणि म्हणून जनता ही अतिशय नाराज आहे आणि येणाऱ्या काळात मतरूपांनी आपल्याला दिसून येईल.
या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, तर काय विजन घेऊन तुम्ही या निवडणुकीमध्ये आले आहात?
खरं तर मी आता तुम्हाला सांगताना सांगितलं की तरुणांच्या हाताला रोजगार नाहीये, महिलांना इथे कामधंदा नाहीये. खरं तर त्या घरातली घरकामं करून पोट भरतात. मग इथे एम I D C सारखा एरिया आहे, एम I D C मधल्या बऱ्याचशा कंपन्या स्थलांतरित होतात. या कुठेतरी नवीन उद्योजक आणून या कंपन्यांमध्ये कसा रोजगार निर्माण होईल हे काम खरं तर लोकप्रतिनिधींचं असतं, परंतु आमचे लोकप्रतिनिधी फक्त मंडळाच्या मुलांना वर्गण्या देण्या इतकं गणपती आणि जयंती करण्यापुरतेच लोकप्रतिनिधी म्हणजे आमचे विद्यमान आमदार दिसतात, पण त्याच्या व्यतिरिक्त वर्षभर तीनशे पासष्ट दिवस कोणाच्या आयुष्यात काय अडचणी आहेत त्याच्यामध्ये मात्र त्यांना देणं घेणं नसतं. आणि म्हणून ही तरुण जनता, ही तरुण महिला या सगळेच या व्यवस्थेला आणि या विद्यमान आमदारांना कंटाळलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात नक्कीच आपल्याला बदल पाहायला मिळेल.
काय वाटतं तुमच्या विजयाचा विश्वास?
आमच्या बरोबर ज्येष्ठ आहेत.
शंभर टक्के विश्वास आहे. महाविकास आघाडीच्या या ज्या आमच्या नेत्या आहेत सुलक्षणाताई शिलवंत, या प्रचंड बहुमताने निवडून या तेवीस तारखेला आपण हे चित्र पाहाल.
तर ह्या होते आपल्यासोबत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सुलक्षणा शिलवंत धर. यांनी तर आपल्या विजयाचा विश्वास सांगितला. येत्या तेवीस नोव्हेंबर रोजी मतदार कुणाच्या खात्यात मतदान टाकतील हे तर मतपेटीतूनच माहिती पडेल. कॅमेरामॅन भानुदास हिवराडे सोबत मी सृष्टीसाठी आपला आवाज पिंपरी.